नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार. या प्रश्नाचा आता घेऊयात अचूक उत्तर की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 6600 ते 7200च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. मागच्या 2 महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव हा जिथल्या तिथंच दिसत आहे. म्हणून हवालदिल झालेल्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी प्रश्न विचारला आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात जी कापसाची बाजारभाव पातळी या ठिकाणी आपणास दिसत आहे ही निच्चांकी स्तरावरती आहे. या पातळीपासून कापसाचा बाजारभाव खाली अजिबात जाणार नाही, पण 7500 पार कधी जाणार या प्रश्नाचा तर उत्तर या ठिकाणी घ्यावं लागेल. बघा मित्रांनो, भारत, अमेरिका आणि चीन या तिन्ही देशामध्ये कापसाचं उत्पादन जरी घटलेलं असलं तरी ब्राझीलमध्ये कापसाचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावर पोहोचलंय. शिवाय कृत्रिम धाग्याचं कॉम्पिटिशन कापसाच्या धाग्यांसोबत होत आहे, यामुळे कापसाच्या बाजारभावात तेजी सध्या दिसत नाही.
पण कापसाच्या बाजारभावात तेजी येणार, कापसाचा बाजारभाव 7500 पार होणार, पण डिसेंबर 2023 मध्ये नाही. तर यासाठी आपल्याला जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्याची वाट बघावी लागेल, कारण जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आहे आणि या तेजीसह कापसाचा बाजारभाव जर जानेवारीच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या आठवड्यात 7500 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार जर आपण केला तर बघा, जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव हा 100% 7500 पार होणार. 7500च्या वर बाजारभाव गेला की तिथं 25% करा कापसाची विक्री आणि बाकी शिल्लक राहिलेला कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड्याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.